प्रसंग 1, रत्नाच्या घरी. मुले शाळेत जायला निघाली. जाताना रत्नाला बोलवायला तिच्या घरी आली.
दारात उभी राहून, रत्ना, ए रत्ना, अगं चल की, उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलवलंय ना, पाहुणे यायचे शाळेत, चल पटकन.
हो, आले ग.
लवकर निघ बाई, अजून जाताना सकीनाला बोलवायचंय.
तुम्ही निघा ग, मला काही लवकर यायला होत नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. सकीना पण पाणीच भरत असेल, तिच्याकडे जाऊन बघा ती येते का.
तुमच्याकडे पाणी मंगळवारी येते, आमच्याकडे रविवारी येते, म्हणून मी अनकोशा रोज लवकर येऊ शकतो.
गेल्याच्या गेल्या रविवारी शिवारफेरी बुडली की आपली. तरी मी सरांना म्हणाले होते शिवारफेरी रविवारी ठेवू नका म्हणून, पण ते म्हणाले बाकी दिवस शाळा बुडून कसं चालणार.
आमच्याकडे पाणी सोमवारी येतंय, पण मला काही फरक पडत नाही. माझ्या बाबांनी नळाचा पाईप डायरेक्ट मोटरला बसवलाय. पाणी आलं की नुसतं बटन चालू करायचं, लगेच पाणी घरात.
आम्हाला तर रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते. सगळे हंडे, कळशा, तपेले, बाटल्या, डबे नेऊन आम्हाला रात्रीच रांगेत ठेवावे लागते. सकाळपासून नळाजवळ थांबायचं. नळ फुसफुसायला लागला की सगळ्यांची धावपळ सुरू होते. कधी कधी तर एखाद्या दम लागलेल्या म्हाताऱ्यासारखं अर्धा अर्धा तास नळ फुसफुसत असतो. पाण्याऐवजी नुसती हवा येत राहते.
रत्ना, कुठे गेली होतीस? मागे बादली भरून वाहिल्याचा आवाज येतो.
शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. आम्ही पुढे जाऊ का?
ए, 5 मिनिटं थांबा, आता पाणी जाईलच, मग सगळे सोबतच जा. तुम्हाला सगळ्यांना पाण्याची कटकट वाटतीय. माझं तर दहावीचं वर्ष आहे. दर मंगळवारची सकाळ पाण्यात जाते. आई दिवस पाळी असली की आम्हाला दोघांना पाणी भरावे लागते.
आणि शाळेत सर सांगतात पाण्याची बचत करा, पाणी अडवा, पाणी जिरवा. पाण्याची बचत करायला पाणी आलं तर पाहिजे. पाणी अडवा म्हणजे या मोहनाच्या घरासारखं अडवायचं का?
तुम्हाला मी एक गंमत दाखवतो, थांबा जरा, घरातून जाऊन आणतो. मी आमच्या पर्यावरण अभ्यासाच्या प्रकल्पासाठी एक चिकटवही बनवली. ती वाचा, म्हणजे तुम्हाला पाण्याबद्दल बऱ्याच गोष्टी समजतील.
दीपक दादा वशाच्या हातात निकटवही देऊन शाळेला जायला निघतो. बाकीचे सर्वजण सकीनाकडे जाऊन सोबत शाळेत जातात. प्रसंग 2, शाळेची मधली सुट्टी. Ten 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 ten.
ए, सगळ्यांनी पटकन जेवण आटपा, दीपक दादाची वही वाचायची.
हो ना, शाळेत आलो तेव्हा परिपाठ, मग पाहुणेचं भाषण वेळच मिळाला नाही.
एखाद्या एखाद्या वर्षी खूप पाऊस पडतो तर कधी अगदीच कमी. जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. पिण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच द्या, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांना चारा, जीव अशा अनेक समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. याउलट जास्त पाऊस पडला तर अनेक समस्या निर्माण होतात. नद्या, नाले, तलावांना पूर येतो. शेत, घरे, शाळा, रस्ते पाण्याखाली जातात, पिके नष्ट होतात.
आता मी वाचतो. जमिनीतून पाण्याचा उपसा अफाट वाढला. त्यामुळे भूजल पातळी खालावत चाललेली आहे. वाढते शहरीकरण व औद्योगिकीकरण यामुळे पाण्याचा वापर असाच राहिला तर लवकरच पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल. पाण्याची बचत करून पाण्याचा
अपव्यय.
अपव्यय टाळणे हे आपले सर्वांचा महत्त्वाचे कर्तव्य आहे. जमिनीतल्या पाण्याची खालवत खालवत चाललेली पातळी अशीच कमी होत राहिली तर पाणी संपून जाईल. नाहीतर पावसाळ्यात पडणारे पाणी असेच वाहून जाते आणि उन्हाळ्यात ना नद्या तलावात पाणी उरत ना विहिरी
कूपनलिकांमध्ये, कूपनलिका.
कूपनलिकामध्ये. म्हणूनच आपण सगळ्यांनी पावसाचे पाणी वाया न घालता जमिनीत मुरायला हवे. वाहते पाणी अडकून जमिनीखालच्या टाक्या, शेतीतळी या सर्वांमध्ये साठवायला हवे. जर आपण पाणी अडवून जमिनीत जिरवले नाही तर जमीन आपल्याला पाणी कुठून देणार? एक प्रकारे जमीन ही पाण्याची बँक आहे. पाणी ही संपत्ती या बँकेत भरून बचत केली तर भविष्यात पाण्याचा पुरेसा पुरवठा होईल.
आता माझा नंबर. स्वच्छ व निर्धोक पाणी हा आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. आजकाल bank, bus stand, railway station अशा ठिकाणी एकतर पिण्याचे पाणी मिळत नाही किंवा अनेकदा ते पिण्यालायक नसते. म्हणून प्रवासामध्ये पाणी विकत घेण्याची पद्धत गेली 12 ते 15 वर्षात रूढ झाला होता. 1 लिटर पाण्यासाठी 15 ते 20 रुपये मोजावे लागते. त्यामुळे पैसे नसणारे कोट्यवधी लोक स्वच्छ पाण्यास मुकतात. सार्वजनिक ठिकाणी पिण्याचे पाणी मोफत उपलब्ध व्हायला हवे.
आता मी वाचते. पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यामुळे अनेक मुलींच्या व स्त्रियांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत. देशभरातल्या लाखो मुलामुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहेत. मोठ्या शहरांमध्ये पाण्याचा अखंड पुरवठा होत असताना काही छोट्या शहरांमध्ये आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदाच पाणी मिळते. ग्रामीण भागात तर अनेक ठिकाणी पाण्याचा तुटवडा असल्याने स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
आता माझ्याकडे वही द्या. अंघोळ करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, सडा सावरणे करणे या घरगुती कामात घरातल्या प्रत्येकाने दररोज एक तांब्या पाणी वाचवले तरी प्रत्येक कुटुंबात दररोज एक बादली म्हणजे जवळपास 15 ते 20 लिटर पाणी वाचेल. 1000 कुटुंबात एक गावात किंवा वस्तीत दिवसाला 15 ते 20 हजार लिटर म्हणजेच महिन्यात 4 ते 6 लाख लिटर म्हणजेच वर्षभरात 50 ते 70 लाख लिटर पाणी वाचू शकते.
प्रसंग शेवटचा, प्रसंग 3, वर्गात. मध्यसुट्टी संपली. Tin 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 tin. बाकीची मुले वर्गात येतात. त्यांच्या पाठोपाठ सरही वर्गात येतात व हातात पर्यावरण अभ्यासाचे पुस्तक घेतात.
सर, आम्ही पण पर्यावरणाचं काय अभ्यासाचं काहीतरी आणलंय.
मुलांनो पहा, या रत्नाच्या दादानं पाण्याविषयी किती महत्वाची माहिती जमवली. तुम्ही सगळ्यांनी ती वाचा, नाहीतर आपण असं करूया, या सगळ्या माहितीचा तक्ता बनवून वर्गात लावूया आणि उद्या परिपाठाच्या वेळी शाळेत सगळ्यांना ही माहिती वाचून दाखवूया.
रत्ना, हो, पाण्याची बचत कशी करू शकतो ते आम्ही लिहून आणतो.
महत्वाचं म्हणजे त्याचप्रमाणे
त्याचे म्हणजे प्रमाणे प्रत्यक्षात वागूया.
महत्वाचं म्हणजे त्याचप्रमाणे प्रत्यक्षात वागूया. धन्यवाद.